शिवाजी महाराजांची भाजपवाल्यांना आता आठवण व्हायला लागली. छत्रपती शिवाजी महाराज आता निवडणुकीमध्ये मत मागण्याचं सगळ्यात मोठं साधन आहे आणि बऱ्याच राज्यकर्त्यांनी आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर मतांचा, पैशाचा हा ज्या पद्धतीनं जोगवा मागितलेला आहे, फक्त अडचणीत असले की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येते. आणि भाजपवाले तर शिवाजी महाराजांच्या नावावर आशीर्वाद घेतला, शिवस्मारकाची नुसते गप्पा मारल्या, नंतर काही सुद्धा केलं नाही. गॅरंटी दिली आहे ना मोदी साहेबांनी, मग मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक का करू शकले नाहीत? अमित शाह साहेब, तुम्ही आज का त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सभेमध्ये सांगितलं नाही की आम्ही शिवरायांच्या विचारांचे तर नाहीच, पण शिवरायांच्या विचारांचं आम्ही जे शिवस्मारक होणार होतं ते सुद्धा करू शकलो नाहीत. शिवप्रेमीत आम्ही, आमच्या भावना छत्रपतींशी निगडीत आहेत. छत्रपती शिवरायांचं स्मारक अर्थात आपलं शिवस्मारक मुंबईमध्ये व्हावं याच्यासाठी आम्ही संघर्ष केलेला आहे. पण आज काय परिस्थिती आहे? अरबी समुद्रामध्ये जलपूजन झालं, भूमिपूजन झालं प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते. त्यावेळेस सीएम कोण होते महाराष्ट्राचे? फडणवीस साहेब होते. आज ते 2 नंबरच्या पदावर आहेत उपमुख्यमंत्री म्हणून, पण चकार शब्द शिवस्मारकाबाबत काढत नाहीत. आणि शिवाजी महाराजांचं त्या सभेमध्ये आता नाव घेता, कारण तुम्हाला आता गरज आहे शिवाजी महाराजांच्या नावाची. छत्रपती शिवाजी महाराज ब्रँड आहेत आणि त्याच्यामुळं तुम्हाला नाव घेतल्याशिवाय तुमचं राजकारण पूर्ण होणार नाही, कारण तुम्हाला लोक मतदान करणार नाहीत. महाराजांचं नाव घेतलं तरी कमीत कमी सभेला तरी लोक येतील किंवा आलेले टाळ्या तरी वाजवतील. ठीक आहे, त्यांनी जे काही राजकीय भाषण केलं छत्रपती संभाजीनगरमध्ये, माणसं इकडून तिकडून गोळा करून बोलून घेतली होती, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु देशाच्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिलं काय हे सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. 2 दिवसाच्या प्रोटोकॉलच्या त्या ह्याच्यामध्ये अख्खे प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लागले. असं असताना सुद्धा राज्यामध्ये जे काही मतलबी वारे वाहतायत, मतलबी वारे याच्यासाठी की निवडणुकासाठी, निवडणुकासाठी आता कुठल्याही थराला जाऊन काहीही चर्चा करतील. पण हे सगळं होत असताना छत्रपतींची आठवण येणं आणि त्यांच्या विचारांचं काम न करणं हा किती मोठा प्रचंड विरोधाभास आहे. लोकांची जर खरी वैचारिक फसवणूक सरकारकडून काय असेल तर ते शिवस्मारक आहे, लक्षात घ्या. अजिबात केलंच नाही.
मेटे साहेबांना त्याचं शिवस्मारक त्या समन्वय समितीचा अध्यक्ष केलं होतं, ते पण आता आपल्यात नाही आहेत. सरकारने टेंडर काढलं, वर्क ऑर्डर दिली, काम सुरू झालं नाही तरी 10-20 कोटी रुपये असेच खर्च केले. म्हणजे शिवरायांच्या नावावर पैसे जमा करण्याचा, गोळा करण्याचा सुद्धा एक अत्यंत वाईट आणि जो काही प्रकार झाला तो सुद्धा निंदनीय आहे. आणि त्यांना आता सभेमध्ये शिवराय आठवतायत आणि महाराष्ट्रात राजकारण ज्या खालच्या पातळीचं करतायत, पक्ष फोडतायत, म्हणजे पक्ष संघटना फोडतायत, नेते फोडतायत, आमदार फोडतायत, वेगळ्या वेगळ्या चौकशीचे भुंगे दाखवतायत, आमच्याकडे या आमच्याकडे या म्हणून ओरडतायत. काही लोक चर्चेला पाठवतायत, काही लोक घाबरायला पाठवतायत, काही लोक बरोबर मॅनेज करायला पाठवतात. आपला नेता दिसला पाहिजे अशीच सगळी राजकीय व्यवस्था करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. दुर्दैवी हे सगळं. कुणी कुठल्या पक्षामध्ये जावं, कुणी कुठल्या विचारधारेमध्ये जावं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक हक्क अधिकार आहे. पण सगळे भाड्याने आणलेली लोक, कोणाचा कोण जय म्हणतंय आणि कोणाचा कोण काय म्हणतंय हे लोकांना कळत नाही किंवा समजत नाही. कधी टाळ्या वाजवलेल्या नाहीत, असेच वाजवतायत. किती भयानक आहे, किती दुर्दैव आहे. ह्या सगळ्याचा खरं तर सारासार विचार केला गेला पाहिजे. मला शहासाहेबांना प्रश्न विचारायचा होता आणि मी शिवप्रेमी आहे म्हणून माझा नैतिक हक्क अधिकार आहे. चंद्रबाबू सॉरी व्यंकय्या नायडू हे महामहिम उपराष्ट्रपती होते, ते राज्यसभेचे त्या ठिकाणी सभागृह चालवतात किंवा पाहतात. ज्यावेळेस नायडू साहेब छत्रपती उदयन महाराज भोसले शिवरायांचे वंशज ज्यावेळेस उठले आणि जय भवानी जय शिवाजी फक्त त्यांनी शब्द काढला होता, गौरवोद्गार काढले होते, तर सभागृहाने त्यांच्यावर आक्षेप घेतला आणि त्यांना बोलू दिलं नाही. पुढं काय झालं, किती ऑब्जेक्शन तुम्ही आम्ही घेतलं हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि नसेल माहिती तरी राज्यसभेमध्ये जय भवानी जय शिवाजी हे म्हणू दिलं नव्हतं छत्रपतींच्याच वंशजांना. आणि हे ह्याच पक्षाच्या विचाराच्या आणि यांच्याच नेत्यांनी केलं, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं. शिवराय ग्रेटच आहे तो, तुम्ही ग्रेट नाही म्हणले म्हणून ते काय होणार नाहीत असं नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र श्वास आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अजरामर आहेत.
असं असताना सुद्धा सुडाच्या राजकारणामध्ये, वाईट राजकारणामध्ये, या सगळ्या घटनांमध्ये जे काही चुकीच्या घटना घडते यात शिवरायांचं नाव घेऊन विनाकारण जी दिशाभूल करण्याचा आणि खोटंच खोटं पण कितीही मोठं दाखवण्याचा जो केविलवाना प्रयत्न होतोय, झालेला असतो, हा सुद्धा अत्यंत वाईट, दुर्दैवी आणि घातकी आहे. का हो, याच भाजपवाल्यांना ठीक आहे, शिवाजी महाराजांची आठवण आली, त्यांना आत्ता संत आठवायला लागले, आत्ता भाषणं तशी करायला लागले, लोकांना कळत नाही का? अहो, छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा प्रधानमंत्री महोदय ग्रेट असं त्यांच्याच लोकांनी वक्तव्य केलं. महाराष्ट्रात त्याच्यावर खलबत झालीच समजा, गदारोळ झालाच, पण असं घडतंय, असं होतंय ही सुद्धा काही म्हणजे दुर्लक्ष करणारी गोष्ट नाहीये. महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी आता जागं होणं गरजेचं आहे. जे जे शिवरायांच्या विचारांच्या विरोधात, छत्रपतींच्या विरोधात, महाराष्ट्राच्या पुरोगामी परिवर्तनवादी विचारांच्या विरोधात, सगळ्या संत आणि महापुरुषांच्या विरोधात जर कोणी रान उठवत असेल आणि म्हणजे त्यांचे त्यांचे काही चुकीचे लिखाण आणि चुकीचं काय करत असतील तर गाठ Santosh Shinde किंवा संभाजी ब्रिगेडशी लक्षात ठेवा. आम्ही आमचा संवैधानिक लढा हा ताकदीनं लढू, पण दुर्दैव याचं आहे आम्ही सगळे एकत्र येऊ दिले जात नाहीत, एकत्र येत नाहीत आणि विनाकारण वितुष्ट निर्माण केलं जातं. मी जर आरक्षण समर्थक असेल आणि तुमच्या बाजूने असेल तर तुम्हाला बिघडलं कुठं? तुम्ही जर आरक्षण समर्थक असाल आणि आमच्या इथल्या समाजाच्या वेगळ्या प्रश्नावर बोलणार म्हणजे चर्चा आंदोलनं सुरू आहेत, तुम्ही पाठिंबा दिला तर बिघडलं कुठं? हे सगळं तुम्ही आम्ही गुन्ह्या गोविंदांनी राहण्यासाठी हा सगळा प्रपंच होता. पण सगळ्यात महत्त्वाचं हे जाणीवपूर्वक ह्या लोकांना कळत नाही, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही. बरेच वर्गमित्र वेगळ्या वेगळ्या क्षेत्राशी निगडीत असल्यामुळं कामामध्ये व्यस्त असतात, त्या नोकऱ्या पाण्यामध्ये त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये असतात. पण ज्यावेळेस वैचारिक घडामोडी घडतात त्यावेळेस बुद्धी, विचार, डोकं कुणाचंही काम करत नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांना सरकारचा दबाव म्हणून कदाचित त्यांना काम करावं लागत असेल, पण बाकीचे विनाकारण उदबत्ती तिथं लावून बसतात, काहीच काम नाही ह्यांचं. याचा सुद्धा बारकाईनं विचार करणं गरजेचं आहे, कारण जे जे घडतंय ते ते कदाचित संवैधानिक आणि तुमच्या माझ्या नैतिक मूल्याच्या बाजूला जाऊन घडतंय, आम्हाला ते अपेक्षित नाही. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. कोणी कितीही कशाही पद्धतीनं कसलंही घाणेरडं चांगलं वाईट राजकारण म्हणजे करू द्या, यांना वेध लागलेत महापालिकेचे सभागृहामध्ये निवडून येण्याचे, आणि मग हे वेगळ्या वेगळ्या आमिषांना भूलतापांना बळी पाडून ह्या सगळ्या गोष्टी करतायत. पण ही गोष्ट लक्षात ठेवा, राज्यकर्त्यांनी कितीही गेम केला, लोक आता हुशार झालेली आणि सध्याचे 10 वर्षामध्ये महागाई, बेरोजगारी आणि इतर अत्यंत ज्वलंत भयानक जगण्या मरण्याचे प्रश्न सरकारने अक्षरशः वाताहात करून टाकले त्या लोकांची. ती लोक काय निर्णय घेणार आहेत आणि त्यांनी निर्णय काय घेतला पाहिजे याच्यावर आपण दररोज एकदा तरी चर्चा करत असतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि हे खालचं बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.